जसं जसं मी भाजीपाला से वाढवत क्षेत्र वाढवत गेलो तशा काही अडचणींनाही मला सामोरं जावं लागत होतं की ॲटोमायझेशन करायचं ठरवलं, पण इच्छा होती, पण आम्ही वेळ काढत होतो की आपल्याला एवढं मोठं बजेट करायचं, बरं चला बघू आपण थोडंसं मग पुढच्या वर्षी बघू. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की शंभर फॅसिलिटीज दिल्यानंतर किती शेतकरी त्या शंभर फॅसिलिटीजचा उपयोग करतात स्वतःच्या प्लॉटसाठी. आपण जी शेती करतोय, आपण जी पीक करतोय, त्या पिकाला आपण दिलेलं पाणी परफेक्ट जातंय का, किती पी एचनी जात आहे, की आपले फर्टिलायझर्स परफेक्ट जात आहेत का, की जे मॅन्युअली करत असताना बऱ्याच वेळा आमच्याकडूनही व्हेरिएशन्स होत झालेले आहेत.
हम्म. बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत कराडजवळ उंब्रज येथे आणि इथे आपले बाजारे सर म्हणून फार्मर आहेत ज्यांनी ऑटोफार्मचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे आणि फार चांगल्या पद्धतीने त्यांना autofarm सिस्टीमचा रिस्पॉन्स दिलेला आहे. आपण एक आयडियल प्लॉट असा सरांच्या प्लॉटचा उल्लेख करू शकतो, कारण हायवेच्या दोन्ही साईडला डिवाइड झालेला प्लॉट आहे. म्हणजे या ठिकाणी काही क्षेत्र आहे हायवेच्या डाव्या बाजूला आणि हायवेच्या उजव्या बाजूला काही क्षेत्र पसरलेलं आहे. त्याचबरोबर वॉल सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, म्हणजे डिसेंट्रलाइज पद्धत आणि त्यात पण एक्स्ट्रीम डिसेंट्रलायझेशन, कारण मधून हायवे जातोय. तर अशा पद्धतीचा प्लॉट आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने ऑटोमेशन खाली आणलेला आहे. त्याचबरोबर सर पुढे फर्टिगेशनसाठी इंटरेस्टेड आहेत, तर आपण आता सरांकडून जाणून घेऊया त्यांच्या पूर्ण या प्रवासाबद्दल, त्यांच्या शेतीबद्दल. सर नमस्कार.
नमस्कार सर,
सर, थोडंसं आपल्या शेतकरी मित्रांना आपली ओळख करून द्या.
माझं नाव राहुल बाजारे, उंब्रजजवळ शिवडे म्हणून गाव आहे आणि हायवेच्या लगतच माझे शेती आहे आणि टोटल क्षेत्र माझं आहे तेरा एकर आणि मी गेले वीस वर्ष पंचवीस वर्ष तरी झाले असतील मी भाजीपाला सेक्टरमध्येच मी काम करतोय बऱ्यापैकी जास्त. आणि भाजीपाल्यामध्ये सुरुवातीपासून सुरुवातीला एक एकर केलं, पुन्हा दोन एकर, पुन्हा चार एकर. जसं जसं मी भाजीपाला से वाढवत क्षेत्र वाढवत गेलो तशा काही अडचणींनाही मला सामोरं जावं लागत होतं की एवढं मोठं क्षेत्र आता बऱ्यापैकी सगळ्यांना शेतकऱ्यांना माहीत असेल की मनुष्यबळांची कमतरता किंवा इतर भाजीपाला सेक्टरमध्ये काम करत असताना आपल्याला करेक्ट काम करावं लागतं, जिथल्या तिथंच काम करावं लागतं. मग बऱ्याच वेळा माणसांच्यावर डिपेंड असलं की काही गोष्टी वेळेवर होत नाहीत, त्या करेक्ट होत नाहीत, मग बऱ्याच वेळा त्याचं नुकसानही आपल्याला थोडंसं सहन करावं लागतं. मग ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कालांतरानं जसं मी दहा वर्ष पंधरा वर्षानंतर आम्हाला या गोष्टी जाणवायला लागल्या की आपल्याला क्षेत्र जरूर आपण वाढवतोय, पण काही गोष्टींना आपल्याला ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा इतर गोष्टींचा आपल्याला सपोर्ट घ्यावा लागेल. त्या अनुषंगानं माझे काही प्रॅक्टिसेसमध्ये आम्ही चेंजेस केलेले आहेत. म्हणजे आम्ही पूर्वी साडेचार चार फुटांनी आम्ही भाजीपाल्याची शेती करायचो, आता आम्ही डायरेक्ट आठ फुटाच्या स्पेसिंगला गेलेलो आहे. त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे स्प्रे करण्यासाठीच आम्हाला ट्रॅक्टरने स्प्रे होतात, म्हणजे मनुष्यबळ कमी आलं. नंतर काही गोष्टींचं पुन्हा आम्हाला असं वाटायला लागलं की एवढ्या मोठ्या क्षेत्राला आपल्याला पाणी पाजण्याचा, फर्टिगेशन करण्यासाठी आपल्याला अजून काही टेक्नॉलॉजीची मदत होतीये का? मग आम्ही मग पुढे नामांकित कंपन्यांचे आम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे किंवा त्यांचं आम्ही भेटीगाठी केल्यानंतर आम्ही तिथे आम्ही मात्र आम्हाला थांबावं लागलं थोडंसं. त्याचं रिझन असं की ते त्यांचे खूप बजेट्स खूप आम्हाला आमच्या आवाक्याच्या बाहेर होते आणि त्यामुळं मग आम्ही थोडंसं मग ॲटोमायझेशन करायचं ठरवलं.
हम्म बरोबर.
पण इच्छा होती, पण आम्ही वेळ काढत होतो की आपल्याला एवढं मोठं बजेट करायचं, बरं चला बघू आपण थोडंसं मग पुढच्या वर्षी बघू, त्याच्या पुढच्या वर्षी बघू. आणि अनावधानाने म्हणा किंवा आमच्या नशिबाने म्हणा आम्हाला autofarm या कंपनीचं आम्हाला नाव समजलं. आम्ही म्हटलं बघू आता आपण बऱ्याच जणांचं बघितलं तर आपण ह्यांचंही बघूया. मग त्या अनुषंगानं आम्ही autofarm ह्या कंपनीच्या प्रतिनिधींशी आम्ही कॉन्टॅक्टमध्ये गेलो आणि मग त्यांच्या माध्यमातून आम्हाला थोडंसं काही गोष्टी इकॉनॉमिकल कसे कमीत कमी पैशामध्ये ऑटोमायझेशन तुमचं आम्ही बसवून देतो ही गोष्ट आम्हाला त्यांच्याकडून सांगण्यात आली. परंतु म्हणतो ना आपण की आपण मोठ्या नामांकित कंपन्यांचं दहा लाख वीस लाखाचं बजेट आणि यांचं आम्हाला लाख दोन लाखातलं बजेट, मग आमचं तिथे आम्हाला आमचा त्यांच्यावर शंका आली की तुम्ही एवढ्या कमी बजेटमध्ये आम्हाला का करून देताय.
मला इथं मला एक सांगायचं आहे, आपला पहिला कॉल आठवतो सर मला, जवळपास एक तास आपला कॉल चालला होता.
हा, येस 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 बरोबर.
एक तास आपण सगळं बोलत होतो डिटेलमध्ये.
हा,
म्हणजे सरांनी इतके प्रश्न खूप खोलून म्हणजे खोदून खोदून विचारले आणि सगळी माहिती करून घेतली. पण साहजिकच आहे, जसं सर म्हटलं की नामांकित कंपन्यांशी जेव्हा कम्पीट करत असतो आपण किंवा त्यांच्यासोबत एखादं दहा लाखाचं कोटेशन आलं आणि दुसरं दोन लाखाचं आलं तर साहजिकच माणसाला थोडंसं वाटतं की कसं असेल. तर मला हेच विचारायचं सर, काय तुमचा एक्सपिरियन्स होता बुकिंग केल्यापासून आता सिस्टीम तुम्ही वापरताय बरेच दिवस झाले, तर काय वाटलं तुम्हाला की म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी सिस्टीम आहे, काय तुमचा एक्सपिरियन्स होता पूर्ण?
हो, व्हॅल्यू फॉर मनी तर शंभर टक्के आहे. म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस एखाद्या दहा लाख बारा लाख बजेटच्या ऑटोमायझेशन सिस्टम बरोबर तुमच्या इकॉनॉमिकल बजेटचं जर कम्पॅरिझन केलं तर डेफिनेटली खूप फरक आहे अगदीच. आणि परफेक्शन इतर गोष्टींचा जर विचार केला तर कसं होतंय, त्याच्या इथंही मला शेतकऱ्यांना एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की दहा लाख रुपये बारा लाख रुपये ही रक्कम मोठी वाटते, परंतु त्याच्यापेक्षा त्यांनी काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी पण त्याच्यामध्ये असतील. आम्ही ते आम्ही असं म्हणत नाही की त्यांचं म्हणजे त्या कंपन्यांचं आणि या कंपनीमध्ये टेक्नॉलॉजीमध्ये काही फरकच नसेल, डेफिनेटली फरक आहे. परंतु माझा स्वतःचा अनुभव असा आहे की शंभर फॅसिलिटीज दिल्यानंतर किती शेतकरी त्या शंभर फॅसिलिटीजचा उपयोग करतात स्वतःच्या प्लॉटसाठी.
लक्षात घ्या. तर बारा लाख पंधरा लाख रुपयाच्या फॅसिलिटीज त्या सगळ्या तंतोतंत ते शेतकरी सगळेच वापरतात असं नाही सर.
बरोबर बरोबर.
तर मला असं पाहिजे होतं की माझ्या इकॉनॉमिकल बजेटमध्ये बसावं आणि त्या कंपनीनी माझ्या रिक्वायरमेंट ज्या आहेत त्या रिक्वायरमेंट माझ्या जशा माझ्या बदलतील, जशा मला हव्यात तशा माझ्या रिक्वायरमेंट त्यांनी फुलफिल करून द्याव्यात, ते कमी पैशामध्ये द्याव्यात.
बरोबर. बरोबर.
मग त्या अनुषंगानं मला तुमची कंपनी मला तिथे माझी ती माझ्या क्रायटेरियामध्ये बरोबर बसत होती.
बस. ओके.
म्हणजे बजेटही कमी तुमचं मला मिळालं आणि मला जसं हवंय तसं तुम्ही मला त्याच्यात काही चेंजेस मला तुम्ही करून दिलेले आहेत.
बरोबर. आणि याच्यामध्ये एक मुख्य गोष्ट होती की आपल्याला सर सेंट्रलायझेशन कुठेही करावं नाही लागलं.
हा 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 तो तो एक मुद्दा आहे सर की वायरलेस केलं, कारण बऱ्याच वेळा आम्ही जे बघितले होते ते आमच्या बजेटमध्ये बसत होते ते वायरिंगचा विषय होता आणि वायरिंगचा विषय माझ्या शेतीशी रिलेटेड मला ते बसत नव्हतं, म्हणजे ते सगळं वायरिंगचं जंजाळ सगळं फिरवणं वगैरे वगैरे.
आपले वेगवेगळे प्लॉट आहेत त्याच्यानुसार आपण केलेलं आहे, वायरलेस केलेलं आहे. बरोबर बरोबर बरोबर.
मग ते वायरलेस मध्ये गेलं तर मग बऱ्याच कंपन्यांची कॉस्ट वाढत होती.
कॉस्ट वाढत होती,
मग वायरलेस मध्ये जाऊन कॉस्ट वाढत होती तर तुमची वायरलेस मध्ये जाऊन कॉस्ट कमी होत होती.
कमी होत होती.
तर ते तो विषय आम्ही तो ऍडव्हान्टेज म्हणूनच पकडला तुमच्या बाबतीमध्ये.
बरोबर. आता मला अजून एक विचारायचंय की हे तर झालं आपण सांगितलं कंपॅरिझन आणि autofarm बाकीच्या कंपन्यांचं, पण मुळात बरेचसे शेतकरी असे आहेत की जे ऑटोमेशन कडेच अजून जात नाहीयेत, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय की काळाची गरज आहे का? आता आपण बघतोय लाईटचे प्रॉब्लेम आहेत, मजुरांचे प्रॉब्लेम आहेत आणि टाइम टू टाइम नोंदी ठेवून शेतकरी अजूनही शेती करत नाहीये, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय की किती गरजेचं आहे ऑटोमेशन आणि काय सांगताल तुम्ही?
नाही सर, नक्कीच. म्हणजे ॲटोमायझेशनची मी तर म्हणेन एक टक्का सुद्धा कमी नाही, शंभर टक्के त्याची गरज आहे. तुम्ही म्हणाल की ज्याचे मोठे क्षेत्र आहे त्यांच्यासाठी नाही, बिलकुल नाही. ज्याचं क्षेत्र छोटं जरी असेल दोन अडीच एकर तरी सुद्धा त्यांनी ते करावं.
हम्म. बरोबर.
कारण फक्त तुमचे वॉल ऑटोमॅटिक बदलणं हा पार्ट डोक्यात सायकोलॉजी जी बसलेली आहे की बऱ्याच वेळा मी शेतकऱ्यांशी चर्चा करतो, माझे रात्रीचे ऑटोमॅटिक वॉल बदलले, मला त्या ऑटोमायझेशनमुळे माझे फक्त पाणी मला मला आता वॉल बदलायला माझी जायची गरज नाही पडली, मग माझा वेळ वाचला, माझ्या रात्रीचा वेळ वाचला.
हम्म. हम्म.
तर तेवढ्या पुरतं त्या ऑटोमायझेशनकडे त्याच्यात न बघता आपण जी शेती करतोय, आपण जी पीक करतोय त्या पिकाला आपण दिलेलं पाणी परफेक्ट जातंय का, किती पीएच नी जात आहे, की आपले फर्टिलायझर्स परफेक्ट जात आहेत का, की जे मॅन्युअली करत असताना बऱ्याच वेळा आमच्याकडूनही व्हेरिएशन होत झालेले आहेत.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर त्या गोष्टी पिकांचं उत्पादन वाढण्यासाठी, आणि आता जग आपण बघतोय की याच्यापेक्षा अजून खूप पन्नास वर्षांनी पुढे जग पुढे इस्रायलची शेती गेलेली आहे. आज त्यांच्या टेक्नॉलॉजी बरोबर आपण त्यांच्या तिथल्या शेतीशी जरी आपण तुलना करायची म्हटलं तर आज आपल्याला ऑटोमायझेशन आजच्या तारखेला आपल्या इंडियातल्या प्रत्येक शेतकऱ्याला गरजेची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे शेतकरी मित्रांनो, या आधी जी टेक्नॉलॉजी होती ती परवडणारी नव्हती, ऍक्सेसेबल टू फार्मर नव्हती.
हा
आता ती होतीये, तर तुम्ही सगळ्यांनी याचा फायदा घेतला पाहिजे. आपल्या जवळ असं जर एखादा प्रगतशील शेतकरी असेल किंवा जे शेतकरी नवीन नवीन, आता मी असे जे शेतकरी आहेत सरांसारखे, वीस पंचवीस वर्ष फक्त तरकारीची शेती करणं म्हणजे याला खरंच जिद्द लागते. कारण बऱ्याचदा आपण बघतो काही दिवस एकदम उमेदीने लोक शेती करतात आणि पुन्हा नगदी पिकाकडे वळतात, की जे फिक्स कॅश क्रॉप ज्याला आपण म्हणतो त्याच्याकडे वळतात. तर गेली पंचवीस वर्ष जर एखादा माणूस इतक्या म्हणजे ॲक्युरेट पद्धतीने, आणि सरांनी वेगवेगळ्या थेरी, आता त्यांनी दहा ड्रम थेरी किंवा वेगवेगळ्या ते बऱ्याचशे, त्यांच्याशी बोलताना सुद्धा आपल्याला कळतं की किती त्यांचा अभ्यास आहे या क्षेत्रातला. तर असे जे शेतकरी आहेत अशा ठिकाणी आपण व्हिजिट दिली पाहिजे, अशा प्लॉट्सला व्हिजिट दिली पाहिजे. त्याचबरोबर autofarm सारख्या कंपन्या आहेत की ज्या शेतकऱ्यांसाठी आपण म्हणजे अगदी तळमळीने ही टेक्नॉलॉजी कशी कमी खर्चात बसवता येईल याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही आम्हालाही कॉन्टॅक्ट करू शकता. सर, आता मला फक्त एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. हे झालं आपण पाण्याचं बोललोय आपण. आता तुम्ही आपलं जर चर्चा चालू होती तेव्हा तुम्ही म्हटला खताच्या पण ऑटोमेशनकडे जायचं, तर तुम्हाला का ती गरज वाटली खताच्या ऑटोमेशनची आणि कसं तुम्ही बघताय आता autofarmचं जे तुम्ही लावणार आहात त्याच्याकडे?
हा हा तर त्याच्यावर माझं मत, माझं म्हणण्यापेक्षा सर जे भाजीपाला सेक्टरमध्ये जास्त करून काम करतात त्यांना रोज काम करावं लागतं, फळबागावाल्यांना सुद्धा काम करावं लागतं.
बरोबर,
मग ह्या सगळ्यांना म्हणजे एक गोष्ट तर लक्षात येत असेल की फक्त वाल बदलण्यापुरतं आपल्याला ऑटोमायझेशन नकोय.
करेक्ट,
फर्टिगेशन, आपण जे फर्टिलायझर सोडतोय, बऱ्याच वेळा आता आमचा अनुभव असा, आमचा अनुभव म्हणण्यापेक्षा आम्ही ते सहन केलेलं आहे.
हम्म,
आता मला माझा तेरा एकर प्लॉट आहे, मला अल्टरनेट डे मला फर्टिलायझर सोडावे लागतात.
बरोबर,
आता जे सोडलेलं फर्टिलायझर आहे ते माझं जास्त पीएचनी जातंय, जास्त ईसीनी जातंय का कमी पीएचनी जातंय, एकदम ऍसिडिकनी जातंय, हे जर मला कळत नसेल तर मी सोडलेलं फर्टिलायझर किती युटिलाइज होतंय हे मला अंदाज येत नाही.
हम्म, बरोबर, त्याचा अंदाज,
आणि आता सगळ्यांना माहिती असेल की फर्टिलायझरचे खूप कॉस्टिंग वाढलेले आहेत, त्यामुळे आपल्याला फर्टिलायझर युनिटचा वापर करून किंवा इतर तुमच्याकडे जे म्हणजे autofarmकडे खूप त्यांच्याकडे कॅन्सेन्स नावाचा एक प्रकार आहे की जे तुम्हाला जमिनीतला ईसी सांगतं, सॉइल मॉइश्चर सांगतं, किंवा आपण बाहेरून पीएच मेंटेन करायचे मशीन्स घेऊ शकतो.
बरोबर, हम्म,
मग ते आता फर्टिलायझरचे त्यांच्या युनिटमध्ये ऑलरेडी ते सेटअप आहे, लक्षात घ्या.
बरोबर,
तर त्याच्यामुळे आपण जे फर्टिलायझर सोडतोय ते तंतोतंत हंड्रेड पर्सेंट आपलं पीक कसं युटिलाइज करेल, ही जर आपण या टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या फर्टिलायझरचा हंड्रेड पर्सेंट जर आपण इफिशियन्सी जर वापर करून घेतला तर मला वाटतं की मी जे फर्टिलायझर वापरतो ते खूप कमी, अजून सत्तर टक्क्यांनी मी कमी होऊ शकतो.
बरोबर, अगदी बरोबर.
तर सत्तर नाही पण पन्नास टक्क्यांनी माझं युटिलायझेशन वापर
इव्हन कमी होण्यापेक्षा अपटेक सुद्धा वाढू शकतो, म्हणजे जे झाडं घेत आहेत तो अपटेक,
शंभर टक्के शंभर टक्के. कारण सर जमिनीचा ईसी आणि पीएच दोनच मॅटर करतात.
बरोबर, अगदी बरोबर,
मग जर तुमचा पीएचच मेंटेन करून जर फर्टिलायझर जर मला जर तुमच्या ऑटोमायझेशनच्या माध्यमातून जात असेल तर मला बाकीचं काम माझं माझंच काम हलकच झालं ना त्याच्यातून.
करेक्ट करेक्ट करेक्ट, अगदी बरोबर. तर मला सरांशी बोल आता एक लक्षात आलं, इंडस्ट्रीमध्ये किंवा जे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असतं त्याच्यामध्ये असं म्हणतात की एक रुपया वाचवला म्हणजे तुम्ही एक रुपया कमवला.
हा हा
हा, तर तसं जर जेव्हा आपण शेती हा पूर्ण व्यवसाय म्हणून करायला लागतो तर तुम्ही जेवढं वाचवताल तुमचं तेवढेच तुमची, म्हणजे फक्त मालाला पैसे मिळाले पाहिजेत किंवा ती तर एक गोष्ट आहेच, पण तुमचं शेतात जे जातंय ते पण कमी खर्चामध्ये किंवा त्याचं सुद्धा अतिशय काटेकोर नियोजन फार गरजेचं आहे. त्यासाठी नवीन टेक्नॉलॉजी आहेत, तर तुम्ही नक्कीच ऑटो फार्मला संपर्क करू शकता. आता सरांचा प्लॉट एकदम हायवेच्या जवळ आहे. तुम्ही जर कधीही ह्या बँगलोर हायवेनी जाणार असाल तर उंब्रजच्या जवळ प्लॉट आहे. अतिशय चांगलं सरांचं हॉटेल सुद्धा आहे, प्युअर व्हेज हॉटेल आहे सर. सर आपल्या हॉटेलचं नाव जर थोडंसं सांगताल म्हणजे लोकांनाही ते लक्षात येईल.
मी गेली सत्तावीस वर्ष झालं हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहे. माझं शुद्ध शाकाहारी प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे आणि हायवे उंब्रज लगतच आहे. उंब्रज पासून तासवडे टोल नाका ह्या दोन्हीच्या मध्ये माझं बरोबर आहे. उंब्रज सोडल्यानंतर दोन किलोमीटरवर.
ओके, येस, तर तुम्ही आवर्जून इथे भेट द्या आणि सरांचा प्लॉट पण बघण्यासारखा असतो. तर अशीच नवनवीन माहितीसाठी तुम्ही ऑटोफार्मच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जरी तुम्हाला याची लगेच गरज नसेल तरी आपल्या ओळखीतल्या कुठल्या शेतकऱ्याला याची गरज असू शकते किंवा तुम्हाला भविष्यात याची गरज असू शकते, तर नक्की हा व्हिडिओ शेअर करून ठेवा जेणेकरून तुम्हालाही लक्षात राहील. तर आजच ऑटोफार्मला संपर्क करा. आम्ही आपल्याला आपल्याशी संपर्क करण्यासाठी, आपल्या शेतामध्ये ऑटोफार्म लावण्यासाठी उत्सुक आहोत. तर धन्यवाद.
एक गोष्ट तुम्ही बोलू का सर?
बोला बोला सर. Yes yes.
एक गोष्ट मला आवर्जून नमूद करायची की जे सरांनी कदाचित म्हणजे त्यांच्याबद्दल गुणगान मी गाऊ नये असं वाटत असेल कदाचित, म्हणजे अननेसेसरी, पण जी गोष्ट मला ह्या आज मला वाटतं सहा सहा महिने पाच महिने झालेले आहेत माझं ऑटोमायझेशन बसून, कंपनीची जे शेतकऱ्यांच्या प्रती किंवा आम्ही जे ऑटोमायझेशन यांचं बसवलंय, तर मला ज्या ज्या वेळेस टेक्निकल अडचण आलेली आहे, ज्या ज्या वेळेस आलेले आहे, म्हणजे माझं कधी ॲपचा इश्यू आलेला आहे किंवा एरर इश्यू असेल, नेटवर्कचा इश्यू असेल किंवा कुठलीही इश्यू आलेले आहेत ना, तर कंपनीने मला विदिन चोवीस तासामध्ये मला सर्व्हिस दिलेली आहे.
हम्म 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 हम्म
ही गोष्ट मला आवर्जून मला का नोंद करायची, तर बऱ्याच वेळा एक शंका असते की आपण उद्या काय बिघडलं तर मग ते दोन दिवसांनी येतो, चार दिवसांनी येतो, तर तसं काही मला यांच्या बाबतीमध्ये बिलकुल जाणवलेलं नाहीये.
धन्यवाद. येस. हम्म हम्म
मला ज्या ज्या वेळेस किरकोळ मायनर गोष्टी असतात, आता नवीनच बसवल्यामुळे मलाच बऱ्याच वेळा ते ॲक्नॉलेज व्हायला वेळ लागलेला आहे.
बरोबर.
मग ती गोष्ट समजण्यासाठी मी ज्या वेळेस त्यांचे दिलेल्या नंबरला मी कॉल केलेला आहे, त्यांनी फोनवर सॉर्ट आउट केलेले आहेत, नंतर मला खूप चांगली म्हणजे सर्व्हिस चांगली खूप आहे, हे मी definitely सांगू शकतो.
Yes, thank you so much sir. आणि याचं एक कारण म्हणजे आम्ही जे सगळे ऑटोफार्म मधले आहोत, बऱ्यापैकी आम्ही शेतकऱ्यांचीच मुलं आहोत, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की काय म्हणजे प्रॉब्लेम असतात, सर्व्हिस किती महत्वाची आहे या सेक्टरमध्ये ते, कारण टेक्नॉलॉजी लावणं हा एक पार्ट आहे, पण त्याच्यानंतर सर्व्हिस तुम्हाला पुढे बरेच दिवस द्यायचे.
हा इम्पॉर्टंट आहे.
म्हणजे आता तर पाच सहा महिने झाले, इथून पुढे पाच वर्ष दहा वर्ष ही सिस्टीम वापरणार आहेत सर. तर सर्व्हिस हा फार महत्वाचा फॅक्टर आहे आणि आम्ही तो फार काळजीने घेतो. तर तुम्ही नक्की एकदा ह्या सगळ्यासाठी ऑटोफार्मला एकदा कॉल करून बघा.
फार कमी कोटेशनमध्ये आपलं ऑटोमेशन होऊ शकतं. त्यासाठी फक्त एक कॉल करण्याचा तुम्हाला अवसर आहे. तुम्ही एकदा कॉल करा, आपण अ, अवश्य याबद्दल डिस्कस करू, आपल्या प्लॉटला व्हिजिट करता येईल. तर धन्यवाद, धन्यवाद sir, thank you so much तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार, नमस्कार.
ऑटोफार्मला लाईक शेअर करा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.